महाडमध्ये शिवसेनेची भव्य प्रचार बाईक रॅली. सुनील तटकरे 2 लाखांच्या मताधिक्याने निवडून येणार, विकास गोगावले यांचा विश्वास. आम्ही केलेला प्रचार आणि पंतप्रधान मोदी यांच्यावरील विश्वास यामुळे 2 लाखांपेक्षा अधिक मतांनी तटकरे साहेब यांचा विजय होईल, मंत्री आदितीताई तटकरे यांचं वक्तव्य. महाड विधानसभा मतदारसंघातून कमीत कमी 35 ते 40 हजारांचं लीड तटकरे साहेबांना मिळेल आणि महाराष्ट्रातील टॉप 10 खासदारांपैकी आमचे रायगडचे खासदार निवडून येतील, आमदार भरतशेठ गोगावले यांचा विश्वास. सुनील तटकरे यांचा मोठा मताधिक्याने विजय होईल, अमरावतीचे भाजप निरीक्षक आमदार प्रतापराव आडसर यांनी व्यक्त केला विश्वास. रायगड लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ महाड शहरात युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या नेतृत्वाखाली भव्य बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीत महायुतीच्या घटक पक्षातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. मोदी मोदी असे नारे देत गांधारी नाका येथून या रॅलीला प्रारंभ करण्यात आला. संपूर्ण बाजारपेठेतून जय अंबे स्वीट मार्ट येथील कॉर्नरपासून पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांना अभिवादन करून चवदार तळे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीची सांगता झाली. महिला व बालकल्याण मंत्री नामदार आदिती तटकरे या देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रॅलीत सहभागी झाल्या. यावेळी बोलताना विकास गोगावले यांनी महायुतीच्या उमेदवारांना राज्यात मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून महाड येथील प्रचार रॅलीला देखील महायुतीतील घटक पक्षांचा उत्तम प्रतिसाद लाभला असं सांगत रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचा विजय निश्चित असून ते 2 लाखांच्या मताने राज्यातील टॉप 10 उमेदवारांमध्ये निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. तर मंत्री आदिती तटकरे या विकास शेठ गोगावले यांच्या समेत काही काळ बाईक रॅली सहभागी झाल्या. त्यांनी बोलत असताना सांगितलं की तटकरे साहेबांच्या प्रचाराची सुरुवात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघातून झाली असून महाड मतदारसंघातून कमीत कमी 35 ते 40 हजारांचे मतदान मिळणार आहे. त्यामुळे खासदार सुनील तटकरे यांचा विजय निश्चित असून तो 2 लाखांपेक्षाही जास्त मताधिक्याने होईल असा विश्वास मंत्री आदितीताई तटकरे यांनी व्यक्त केला आहे. तर रायगड लोकसभा मतदारसंघात भाजपातर्फे निरीक्षकाचं काम पाहण्यासाठी आलेले भाजपा अमरावतीचे आमदार प्रतापराव आडसर यांनी देखील महाड मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना 35 ते 40 हजारांचं लीड मिळेल असा विश्वास व्यक्त करत सुनील तटकरे मोठ्या फरकाने निवडून येतील असं आपलं निरीक्षण नोंदवलंय. तर आमदार गोगावले यांनी देखील आपण आपल्या मतदारसंघातून 40,000 पार दिलेला नारा पूर्ण करणार असल्यानं असं सांगत खासदार सुनील तटकरे 2 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील असा ठाम विश्वास व्यक्त करत राज्यातील टॉप 10 निवडून येणाऱ्या खासदारांमध्ये सुनील तटकरे यांचा नंबर असेल असं सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
सर्वप्रथम आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून या प्रचाराचा आज सांगता संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. आणि महायुतीचे उमेदवार म्हणून सुनीलजी तटकरे साहेब यांच्या निवडणुकीकरता आज ही भव्य रॅली होती. खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपल्याला करायचे आहेत आणि रायगडचा खासदार हा सुनील तटकरे करायचे आहेत. आणि आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या महाड विधानसभेमध्ये सर्व पाचही महायुतीचे पक्षाचे सर्व लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, मेन पदाधिकारी हे आज या रॅलीला उपस्थित होते. मी आपल्याला विश्वास देतो की किमान 2 ते 2.5 लाख मताधिक्याने सुनील तटकरे साहेब यांचा विजय हा निश्चित आणि ह्या महाराष्ट्रामध्ये टॉप 10मध्ये त्यांचं यामध्ये नाव असणार आहे. जो सर्वात अधिक मतांनी निवडून येणारा खासदार असेल त्या टॉप 10मध्ये त्यांचंही नाव असणार आहे. कारण की ही निवडणूक ही जनतेने हातात घेतली निवडणूक आहे. कारण आमदार साहेबांनी कार्यकर्त्यांना आदेश दिल्याच्या नंतर ज्या पद्धतीने शिवसेना काम करते त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचं, भारतीय जनता पार्टीचं, मनसेचं, RPIचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. आता 2 दिवस फक्त सर्वांनी सावध राहायचं आहे, कारण 2 दिवस हे चोराचे असतात, बाकीचे दिवस हे चांगल्या माणसाचे असतात. म्हणून या ठिकाणी आपण ज्या पद्धतीने आज रॅली केली, आपल्याला बघितलं असेल की काय प्रतीचा प्रतिसाद ह्या महाड शहरात आम्हाला मिळाला आहे, त्याबद्दल विजय हा महायुतीचाच असेल.
नाही, खरं तर महायुतीचे उमेदवार खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचे उमेदवारी जाहीर झाल्यापासून सर्वात पहिली प्रचारामध्ये आघाडी जर कुणी घेतली असेल तर ते या महाड विधानसभा मतदारसंघाने इथले लोकप्रिय आमदार आणि शिवसेनेचे पक्षप्रतोद भरत शेठ गोगावले साहेब असतील, विकास शेठ असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे सन्मान्य सर्व पदाधिकारी असतील, RPIचे असतील, मनसेचे असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रासपचे असतील. त्यामुळे सर्वात मोठी प्रचाराची आघाडी ही या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. आणि आम्हाला खात्री आहे की ज्याचा उल्लेख मगाशी पत्रकारांसोबत संवाद साधत असताना इथले आमदार भरत शेठ गोगावले साहेबांनी केला की 2 लाखाच्या मताधिक्यांनी महायुतीचे खासदार म्हणून तटकरे साहेब विजयी होतील असा विश्वास हा आम्हाला सगळ्यांनाच या ठिकाणी आम्ही केलेला प्रचार असेल, त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या कर्तृत्वावर असणारा विश्वास असेल आणि त्याचबरोबर महायुतीचं सरकार म्हणून महाराष्ट्रामध्ये केलेलं काम असेल आणि कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची सगळी मेहनत असेल आणि जनतेचा पाठिंबा असेल, यावर आम्हाला खात्री आहे की 2 लाखापेक्षा अधिक मताधिक्याने महायुतीचे खासदार तटकरे साहेब हे विजयी होतील.
आज संध्याकाळी 5 वाजता प्रचार संपायच्या अगोदर आपण आज आम्हाला प्रश्न विचारला, चांगली बाब आहे. आज आम्ही तिन्ही पक्षाचे प्रमुख लोक इथं बसलेलो आहोत. माझ्याबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, आमच्या मंत्री महोदय पण तिथे आहेत, बिपिन दादा आहे, निलेश आहे, आमचा तळवटकर, संदीप. आम्हाला खात्री आहे की ही जी सीट आहे लोकसभेची तटकरे साहेबांची, ही आम्ही कमीत कमी 2 लाखाच्या फरकाने निवडून येईल अशा प्रकारचं आम्ही काम केलं आहे 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये. त्यामध्ये माझ्या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये कमीत कमी 35 ते 40 हजारचं लिडिंग आम्ही द्यायचं ठरवलेलं आहे या महायुतीच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी. आणि त्याप्रमाणे आम्ही कार्यक्रम करतो आहे, सभा घेतो आहे. सगळं आपण पाहिलं, रात्री आपली शिवाजी महाराज चौकामध्ये सभा झाली, चित्राताई वाघ आल्या होत्या, रुपालीताई होती, अदितीताई, आम्ही सगळेच मंडी होतो आणि महिलांचा जो भरणा होता या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आम्हाला खात्री आहे जे काय महाराष्ट्रामध्ये टॉप 10मध्ये खासदार निवडून येतील त्यामध्ये रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनीलजी तटकरे साहेब हेही तेवढ्याच फरकाने निवडून येतील अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. आणि म्हणून आत्ता जे काय 4-5 तास राहिलेले आहेत त्यामध्ये आणखीन काय आम्हाला थोडाफार प्रचार करायचा राहिला तो आम्ही पूर्ण करू आणि त्याच्यामध्ये आम्ही आमची सीट पक्की आहे.
निश्चितपणे मला महाड विधानसभेमध्ये निरीक्षक म्हणून पक्षाने पाठवलं आहे आणि 29पासून मी इथं आहे आणि एवढे दिवस इथं फिरल्यानंतर, सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर इथं अत्यंत चांगल्या पद्धतीनं महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माननीय आमदार असतील, भाजपचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, हे सर्वजण अत्यंत मेहनतीनं काम करत आहेत. आणि हे सगळं पाहिल्यानंतर आणि सामान्य लोकांशी एक चर्चा केल्यानंतर आमदार साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं भरत शेटने, त्या पद्धतीने निश्चितपणे 35-40 हजाराचा लीड या विधानसभेतून निश्चितपणे असेल आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत सुनीलजी तटकरे यांचा विजय मोठ्या मताधिक्याने निश्चितपणे होईल हा मला विश्वास आहे.